शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती येथे पत्नी व प्रियकराच्या सहाय्यानं पती संजय अल्लाबख शिकलगार व यातीस याचा खून करून स्मशानभूमीत पुरल्याची धक्कादायक घटना बुधवार दिनांक पाच मार्च रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की धरणगुत्ती येथील संजय शिकलगार याचा त्याच्या पत्नीनं खून केला असल्याचा संशय शिकलकर यांच्या नातेवाईकांनी शिरोळ पोलिसांच्या समोर व्यक्त केला होता त्या अनुषंगानं शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पथकं तैनात करून चार संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय संशयित आरोपीच्या माहितीनुसार धरणगुत्ती हद्दीतील लिंगायत स्मशानभूमी मृतदेह पुरले असल्याची प्राथमिक माहिती दिली संशयित आरोपीच्या माहितीनुसार शिरोळचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड व तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांच्यासह शासकीय पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पुर्लेला मृतदेह काढण्याचं काम सुरू केलंय अद्याप हा खून कोण व कधी केला हे स्पष्ट झालं नाही शिरोळ पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेऊन पुरलेल्या ठिकाणी आणलंय या घटनेमुळे शिरोळ तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यात खळबळ उडाली